संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ आज बीडमध्ये सर्वपक्षीय मूक मोर्चा. मारेकऱ्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर शहरात कडेकोट बंदोबस्त, तर मस्साजोग गाव बंद. संतोष देशमुख खून प्रकरणातील फरार 3 आरोपींचा खून. अंजली दमानिया यांचा आरोप. आपल्याला फोन आला असून माहिती पोलीस अधीक्षकांना दिल्याचा दावा. ठरवलं तर 5 मिनिटात वाल्मिक कराडला पकडून आणता येईल, पण मंत्र्यांसोबतच्या संबंधांमुळे कराड मोकाट. संभाजीराजे छत्रपतींचा आरोप. धनंजय मुंडेंना मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार नसल्याचा दावा. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार. पार्थिव अंत्यदर्शनासाठी काँग्रेस मुख्यालयात, तर थोड्याच वेळात निघणार अंत्ययात्रा. मुंबईतील साकीनाका परिसरातील 2 गोदामांना भीषण आग. अग्निशमन दलाच्या जवानांकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न. होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथी औषध देण्यासाठी एफडीएची परवानगी. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या एफडीएच्या निर्णयाला विरोध. चौथ्या टेस्टमध्ये नितीशकुमार रेड्डीचं अर्धशतक. वॉशिंग्टन सुंदरसोबत किल्ला लढवत फॉलो ऑन टाळला. भारताच्या आतापर्यंत 7 बाद 325 धावा. वाल्मिक कराडला धनंजय मुंडेच वाचवत आहे, सुरेश धस यांचा आरोप. तर वाल्मिक सरेंडर हो, माझं वाटोळं होतंय असं का नाही सांगितलं, धस यांचा धनंजय मुंडे यांना सवाल. कुणाचा अवमान होईल असं मी काही बोललो नाही, माझं वक्तव्य पुन्हा नीट ऐकावं, सुरेश धस यांची प्रतिक्रिया. बीडमधील अत्यावश्यक सेवा वगळता सर्व बाजारपेठा, शाळा, महाविद्यालय बंद. संतोष देशमुख हत्या प्रकरणी नागरिकांमध्ये संतापाची लाट.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.